प्रिन्सिपल ज्यांनी वेगळे ट्रीटमेंट दिलेले आहेत शिक्षक लोक इथे येत नाही तोपर्यंत मी मृतदेह ताब्यात घेत नाही आणि दुसरी गोष्ट रात्री अडीच वाजेपर्यंत मी पोलीस कंप्लेंट केली आहे त्यांच्यावर अजून कारवाई झालेली नाही मी शाळेविरुद्ध केली तिथल्या स्टाफविरुद्ध केली आणि हस्तचालकाविरुद्ध केली अजून त्याच्यावर कारवाई झालेली नाही आहे माझा मुलगा गेला आणि काल काय झालं त्यांनी सर्वां माझा माझी सण सर्वांची सर्वांनी आमची दिशाभूल केली काल आर्किडला माझा मुलगा दोन घंटा पहिलेच वारलेला होता हां त्याचे हात पाय हात हिरे पडले होते पाय पांढरे पडले होते पूर्ण आणि आम्ही यांनी काय केलं आम्हाला तुम्ही पी एम करू नका याला घेऊन जा काय मुलगा सांगितलं मुलांना सांगितलं आम्हाला चक्कर घेऊन पडलं त्याच्या आईची पण अशी हिस्ट्री आहे असं सांगितलं खोटं बोलला तो त्याची आई लहानपणी वारली होती हाताने वारली ती आई आणि हे सांगता प्रिन्सिपलनी कालच्या सर्व फोटो पण दिली आहे तो समोर येत नाही आहे मग त्यांनी का नाही आले ते आर्किडला सर्व संस्थाचालक तिथं सर्वे होते तिथं संस्थाचालक होता त्यांचा मुलगा होता सर्वे होते शिक्षक होते वीस पंचवीस आ, आनी, आनी आ, ते शिवलला ज्यावेळेस आम्ही पी एम लावला तिथं इथं कोणीच आलेलं नाही आता आपली मागणी सर ते कारवाई होण्यात यावी चार मुलांनी मारलं त्याला हे म्हणतात एकाच मुलांनी मारलं आणि ज्या मुलांची जबान घेतली आहे ज्या मुलांची जबान घेतली आहे त्या मुलांच्या सगळ्यांचा ट्रीटमेंट एकच आहे पायात पाय गुतले पडला आणि डोक्यात पडला आणि मेला एवढं सिम्पल आहे दादा जे मुलं माझ्या माझ्या हायडोला माझा मुलगा त्याच्यापेक्षा लहान अर्ध्यात मुलं ते कसे मारतील त्याला आणि एक मुलगा मारू शकत नाही दादा त्याच्या डोक्याला पूर्ण जखम आहे त्यांनी क्लीन केलंय पूर्ण त्याला क्लीन करून सर हा चांगलाच मारलेला आहे डायरेक्ट असे बोलले की बाबा दा। तुम्ही आम्ही अँब्युलन्स सुद्धा तयार नव्हते कुठेच द्यायला तयार नव्हते बोलले ज्या व्यक्ती डीएसपी सर आले त्यांचा कोणाला तयार केले कुठे दिले एकाच्याचे दिले एक डीलर त्यांनी गायब केलेला आहे हा पोलिसांनी काय आश्वासन दिलं डीएसपी सरांनी बोलले की आमची फुल कारवाई होईल त्याच्यावरती पीएमचे रिपोर्ट येऊ द्या मग तोपर्यंत सर पीएम रिपोर्ट येपर्यंत दोन तीन दिवस लागतील तोपर्यंत कारवाई करण्यात यावी मृत्यू खरंच कसा झाला ते माहिती करण्यात यावं आणि त्यांनी आम हे करण्याच्या पहिले मृतदेह <laughs> आर्किडला आणण्याच्या पहिले मीटिंग केली मुलांची सर्वांना सांगितले का असं सांगायचं <laughs> हां आणि त्यांनी फक्त संवेदन दिले आमच्या आला पाणी प्या हे प्या ते करा ते करा म्हणजे ऑलरेडी ते गेलेला गेले होतो ए सी सी बी सी सी करून सर आर्किडवाल्याने त्यांना घेतलं नाही त्यांनी तिथं काहीतरी पैसे दिले कारण डॉक्टरने विचारलं मला काहीतरी डॉक्युमेंट द्या इथं आणलं होतं दा दे इत्तु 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 दादा आमच्याकडे फक्त मृतदेह आला होता मृतदेहच घेऊन जा शिवीरला आम्ही याचा काही डॉक्युमेंट देऊ शकत नाही तो ऑलरेडी किती घंटे मेलला होता मग मित्र स्ट्रॉंग त्याला हे होतं ते होतं त्याला काहीच नव्हतं जेवण करून आलेला होता तिथे पण टिफिन खाल्लेला दप्तराने घरी आला त्याचं त्यातला पूर्ण टिफिन खाल्लेला आहे त्याच्या इथं मारलेला बरेच मुलांना सांगितलं आमच्या व्हॅनवाल्याने माहिती सेवा सांगितलं की मारलं त्याला व्हॅणवाल्याचा आर्किडला फोन आला की व्हा तुमचा मुलगा नाही आहे इथं तुमचा मुलगा नाही आहे इथं आर के याला शाळेमध्ये तेव्हा आम्हाला माहीत पडलं की तुमच्या मुलाला मुलांनी मारलं आहे बुवा म्हणून तो आता जिवंत आहे की मेला आहे की कसं आहे कोणी औषध आहे आर केडला तो मेलेला आहे आम्हाला तेव्हा माहीत पडलं शाळेची संस्था चालक वर्ग शिक्षक यांच्यावर आपण गुन्हा दाखल केलेला आहे हो त्यांच्या अटकेची मागणी कारवाईची मागणी काय ते व्हायल ते कारवाई व्हायला पाहिजे त्यावर आम्ही त्याची मूर्ती घेत नाही बाहेर घेत नाही आम्ही तर त्या ईडीच्या चौकशीमध्ये सदर त्याच्या मित्रांकडे चौकशी केली असता त्या मुलाचं व त्याचा मित्र जो पण विधी संघर्षग्रस्त बालक आहे असं दोघांची मारामारी झाली होती त्या मारा मारामारीमध्ये पडल्यामुळे सदर विद्यार्थ्याचा मृत्यू झाला असं निष्पन्न झाल्यावरून सदर पोलीस स्टेशनला रामानगर जिल्हापेठ पोलीस स्टेशनला आपण गोरा नंबर एकशे शहाऐंशी पब्लिक पंचवीस बी एन एस एकशे पाच प्रमाणे गुन्हा दाखल केलेला आहे तसेच सदर पालकांनी सदर प्रशासनात शाळेचं जे प्रशासन आहे त्यांना ह्या गोष्टीबद्दल विचारलं असता त्यांनी देखील याच्यामध्ये त्यांना व्यवस्थित माहिती दिली नाही म्हणून त्यांची दिशाभूल केली म्हणून त्या प्रशासनाविरुद्ध देखील चौकशी करावी म्हणून त्याच्या देखील तक्रार दिलेली आहे सदर गुन्ह्याचा तपास हा पी एस आय गोपाळ देशमुख करत आहे सदर याच्यामध्ये जो विधी संघर्षग्रस्त बालक आहे ज्याच्यासोबत मारामारी झाली होती तो आरोपी आहे त्याला ताब्यात घेऊन आपण ज्युएनएल जस्टिस बोर्डासमोर हजर करतो याच्यामध्ये प्र आता तपास सुरू आहे चौकशी सुरू आहे त्याच्यात जे निग्ले ज्यांचं निग्लिजन्स असेल त्यांच्यावर देखील कारवाईची प्रस्तावित केली जाईल ज्या वेळेला शाळेमध्ये पोलीस गेले तेव्हा पालकांचा रोष होता की याच्यातले डी सी सी टी व्ही फुटेज जे आहे ते डिलीट होऊ शकतं किंवा त्या छेडछाड होऊ शकते या अनुषंगाने आपण तिथले डी व्ही आर जप्त केलेले होते त्याची तपासणी सुरू आहे त्याच्यात जी घटना घडली ती टॉयलेटकडे घडलेली आहे की ज्या ठिकाणी सी सी टी व्ही नव्हता त्याच्यामुळे ते चडछडीचं चार किंवा इतर गोष्टींचं सध्या तरी संभव दिसत नाही तसं नाही आहे काल आपण त्यांना सगळ्या गोष्टी समजून सांगितल्या जी चौकशी केली ती त्यांच्या समक्ष केली त्याच्यामध्ये त्यांचं समाधान झालं ज्या या गोष्टीला दोषी आहेत त्यावर पालकांनी फिर्याद दाखल केली रात्री गुन्हा दाखल केलेला आहे सकाळी देखील त्या विद्यार्थ्याचं पी एम झालेलं आहे पी एम झाल्यानंतर त्यांनी ती बॉडी त्यांच्या ताब्यामध्ये घेऊन त्याच्या अंत्यविधीसाठी गेलेल्या आहेत